अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही उपाय सांगणार आहे की बऱ्याच वेळेला कसं होतं की अमावस्या आली, पौर्णिमा आली की मग मानसिक त्रास वगैरे सुरू व्हायला चालू होतं. त्यामुळे काही जणांचं डोकं दुखतं, काही जणांना भीती वाटते, काही जणांना शत्रुपीडा सतावत असते, तर काहींना विनाकारण आपल्या घरामध्ये भांडणं होताना दिसत असतील, विनाकारण चिडचिड होत असतील. अशा गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर या सर्व गोष्टी वरती मात करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे सुचत नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने तुम्हाला त्या सर्व समस्यांपासून नक्कीच मुक्ती मिळेल आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका, कारण आज आहे वैशाख महिन्याची अमावस्या आणि वैशाख महिना हा माधव मास म्हणून ओळखला जातो आणि हा संपूर्ण महिना भगवान श्रीहरी विष्णूंचा असल्यामुळे आज त्यांच्या शेवटचा दिवस म्हणून आपण आजचा दिवस साजरा करतो. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचे नामस्मरणसुद्धा आजच्या दिवशी केलेच पाहिजे. आज आहे गुरुवार, पण अमावस्याही आहे आणि शनी महाराजांची जयंतीसुद्धा आहे. त्यातले जे काही बरेचसे उपाय आहेत हे शनिपीडेशी संबंधित आहेत. काही लक्षणेसुद्धा आहेत, त्यावरून तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्हाला कोणती लक्षणे दिसून येतात किंवा त्या मी सांगितलेल्या लक्षणांपैकी कोणत्या लक्षणांशी तुमची घरामधील लक्षणे मिळती जुळती असतील तर तुम्ही हे उपाय करू शकता. बऱ्याच वेळा कसं होतं की आपल्या वस्तूमध्ये काही बदल घडत असतात, आपल्याला अनपेक्षित असताना ह्या अशा काही घटना घडत असतात. अगदी ह्या घटना सहजपणे घडून जातात, आपल्याला वाटतसुद्धा नाही की ह्या वस्तूंमागे आपल्याला काही दोष लागला असेल वगैरे, पण ह्या जेव्हा घटना घडतात त्यावेळी आपल्या वास्तूलासुद्धा त्या वास्तुदोष लावून जातात आणि हे जे वास्तुदोष लावून जातात त्यामध्ये शनिदोषसुद्धा असू शकतो. यामध्ये शनीची ढय्या, शनीची साडेसाती या नावाने सुद्धा आपण हे शनिदोष म्हणून ओळखू शकतो. तर लक्षणे काय आहेत हे आपण आता बघूया. साध्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, बऱ्याच जणांना या गोष्टींचं नवलसुद्धा वाटू शकेल की एवढा छोटासा दोषसुद्धा शनिदेवाशी संबंधित असू शकतो का. समजा जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील व्यक्तीमध्ये किंवा तुम्हाला स्वतः तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नेहमी थकवा जाणवत असेल, आळस जाणवत असेल किंवा आंघोळ करण्याचा कंटाळा येत असेल, दिवसभरामध्ये भरपूर वेळ असून सुद्धा त्यांना आंघोळ करायला जावीशी इच्छा वाटत नाही, अशा अनेक समस्या उद्भवत असतील. त्याचबरोबर घाम येतो त्यांना, घामाची दुर्गंधीसुद्धा येते, तरीसुद्धा त्यांना आंघोळ करावीशी वाटत नाही. नवीन कपडे खरेदी करणे याची संधी त्यांना मिळत नाही किंवा मग जर कधी नवीन कपडे खरेदी केले तर ती घालण्याची संधी त्यांना लवकर मिळत नाही. किंवा तुमचे जे चपला असतील किंवा सँडल असतील जे तुम्ही वापरायला घेता ते तुम्ही घेतल्यानंतर लवकरच फाटतात, तुटतात. ह्या अशा जर गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील किंवा घरामध्ये महिलांकडून तेल सांडणे, कधी कधी काय होतं की आपण किती जरी सावधगिरी बाळगली तरीसुद्धा न कळत आपल्याकडून ह्या अशा गोष्टी होत असतात.
आणि आपल्या घरातले जे काही कपाट आहे ते व्यवस्थित ठेवले जात नाही. आपल्याला समजते की आपलं कपाट आपल्याला आवरायचं आहे, पण ह्या गोष्टी आवरून ठेवायला आपल्याला जमत नाही. त्या गोष्टी नेहमी अस्ताव्यस्त विखुरलेल्या असतात. त्यानंतर आपली जेवण करण्याची इच्छा होत नाही, आपलं डोकं भरपूर दुखतं, कमरेमध्ये तुमच्या वेदना सुरू होतात, तुमच्या पायाचे जे तळपाय तळवे असतात ते तळवे दुखतात किंवा एखाद्या पितापुत्राचं किंवा मुलीचं मुलाचं आईचं वडिलांचं एकमेकांशी जमत नसतील, त्यांचे मतभेद होत असतील, त्यामुळे घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील आणि यामुळे काय होतं की विनाकारण नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडणं होत राहतात. त्यानंतर सूर्यास्ताच्या वेळी बघा कधी कधी काय होतं की दिवसभर दिवस अगदी आपला चांगला जातो, पण सूर्यास्ताच्या वेळी नेमकं नवरा बायकोंमध्ये सूर्य मावळल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला जेव्हा आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो तेव्हा भांडणे सुरू होतात. कामामध्ये जी काही आपल्याला ही सर्व अडथळे आणणारी माणसं असतात, ही जी अडथळे आणणारी लोक असतात ही मुळात शनिदेवांचे प्रतिनिधित्व करणारी लोकं असतात आणि ही सर्व लक्षणे तुमची शनिदोषाशी संबंधित आहे. तर या सर्व गोष्टी यामागे कारणीभूत असल्यामुळे शनिदोषाचा जर तुम्हाला संपूर्ण नायनाट करायचा असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, तर त्यासाठी तुम्हाला दररोज संध्याकाळी किंवा दर अमावस्येला दर पौर्णिमेला सूर्यास्त होण्याच्या वेळेला म्हणजेच तिन्ही सांजेला तुम्हाला ज्यावेळेस सूर्य मावळतो किंवा मावळतीला आलेला आहे त्यावेळेस तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं असतं आणि हे पाणी घालत असताना तुम्ही लोखंडी भांड्यामधून पिंपळाच्या झाडाला पाणी घातलं जाईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जर तुमच्या आसपास तुम्हाला पिंपळाचं झाड अवेलेबल नाही झालं तर मग तुम्ही कोणत्याही झाडाला ते पाणी घातलं तरी चालेल. आणि पाणी घालून झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी खडीसाखर म्हणून एखादा गोडाचा पदार्थसुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला त्या झाडाजवळ एक तेलाचा किंवा तो शक्यतो मोहरीच्या तेलाचा दिवा जर तुम्हाला लावायला जमला तर तो तुम्ही नक्कीच लावा, किंवा मग मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तुमच्याकडे जे तेल आहे ते तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त हा जो तुम्ही दिवा लावाल त्यावेळेस तुम्हाला तो दिवा एका वातीचा लावायचा आहे आणि हे त्या झाडाजवळ नेऊन ठेवायचं आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की जर तुमच्या आसपास पिंपळाचे झाड मिळाले नाही तर तुमच्या आसपास आंब्याचं झाड, आवळ्याचं झाड, कडुनिंबाचं झाड, अशोकाचं झाड किंवा आणखीन अशी बरीचशी जी मोठी झाडं असतात ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय आपण अगदी सकारात्मक भावनेने करत आहोत. हा उपाय आपला अगदी सात्विक आहे, त्यामुळे अजिबात आपल्या मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, कोणताही उपाय करताना तो अगदी तुम्हाला मनापासून करायचा आहे. मनापासून अगदी मनोभावे जर तुम्ही कोणताही उपाय केला तर त्याचे 100% फायदा तुम्हाला होतच असतो. त्यानंतरचा दुसरा उपाय असा आहे की काळा रंग हा बघा शनिदेवांचा रंग किंवा शनिदेवांचं प्रतीक म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणून या दिवशी तुम्हाला कावळ्याला गाठी खाऊ घालायची. गाठी म्हणजेच काय, तर जी आपली जाडशेव असते त्या जाडशेवमध्ये ज्या गाठी असतात त्या गाठी किंवा कोणत्याही प्रकारचं जेव्हा तुम्ही फरसाण या दिवशी कावळ्यांना खाऊ घातलं तरीसुद्धा ते चालेल. किंवा तुम्हाला जर कावळ्यांना खाऊ घालणं शक्य झालं नाही तर मग तुमच्या घराच्या आसपास किंवा एखादा मुंग्यांचा वारूळ असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही थोडीशी साखर पिठामध्ये मिक्स करून टाकू शकता. किंवा जर तुमच्या घराच्या आसपास सुद्धा तुम्हाला मुंग्यांचं दिसलं, छोटंसं घर वगैरे दिसलं, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पीठ मिश्रित साखर त्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे हे सर्व केल्यामुळे तुमचा जो काही शनिदोष आहे तो बऱ्यापैकी निघून जाण्यास मदत होईल. त्याचबरोबर दर अमावस्येला तुम्ही हनुमान चालिसेचं किंवा भीमरूपी स्तोत्राचं पठणसुद्धा तुम्ही नक्की करू शकता. हनुमान चालिसा ही सर्वांनाच माहिती आहे. जर तुमच्याकडे हनुमान चालिसेचं पुस्तक नसेल तर ते तुम्ही इंटरनेटवर सुद्धा वाचू शकता किंवा यूट्यूबवर वगैरे लावून सुद्धा तुम्ही ऐकू शकता. हनुमान चालिसाचं हे पुस्तक खूपच छोटं असतं, त्यामध्ये तुम्हाला सर्व स्तोत्र मिळून जातील. किंवा मग तुम्हाला भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना हे सुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवर मिळून जाईल, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्यानंतर या गुरुवारच्या दिवशी आता हे जे काही मी स्तोत्र तुम्हाला सांगितलं हे तुम्ही नक्कीच ऐका किंवा पठण करायला जमलं तर नक्कीच तुम्ही पठण करा. त्यानंतर जर शनिवारी तुम्हाला एका पिंपळाच्या झाडाखाली बसून कालभैरवाष्टकाचं 5 वेळा पठण करणे जर शक्य झाले तर तुम्ही ते अवश्य करा. असे केल्याने तुमचा जो काही शनिदोषाचा प्रभाव आहे तो तुमचा कायमस्वरूपी नष्ट होण्यास मदत होईल. हा उपाय ना अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दर सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला एक मूठ गव्हाच्या दाणा घ्यायचे आहेत आणि एक अख्खा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. बघा, आपण शिवमंदिरामध्ये नारळ फोडलं जात नाही, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तो नारळ फोडायचा नाही. तो नारळ तुम्हाला त्या ठिकाणी महादेवांच्या पिंडीवरती किंवा कुठेतरी महादेवांच्या मंदिरामध्ये तो ठेवून द्यायचा आहे. जे आपण गव्हाचे दाणे आहेत ना, ते गव्हाचे दाणे घेऊन जायला विसरायचे नाही आणि आठवणीने ते तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती वाहायचं आहे. त्याचबरोबर शनिदेवांशी संबंधित शनिवार हा असतो हे तुम्हाला माहीतच आहे. शनिवारच्या दिवशी तुम्ही शनी वज्रचक्र कवच सुद्धा वाचायचं आहे. त्यानंतर सूर्यास्तानंतर हे कवच तुम्हाला वाचायचं आहे, कारण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत, त्यामुळे त्या शनिदेवांचं आणि सूर्यदेवांचं ह्या पितापुत्रांचं कधीच जमलेलं नाही. म्हणून तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सूर्याचं दर्शन सुद्धा घ्यायचं नाही, हे मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंत हे कवच तुम्हाला वाचायचं नाही. सूर्य ज्यावेळेस आकाशामध्ये असतो त्यावेळेस तुम्ही जर हे वाचलं तर तुम्हाला त्याच्यावरती चांगला प्रभाव पडणार नाही. त्यामुळे सूर्य आकाशात नसताना हे जर तुम्ही वाचलं तर त्याचा चांगला प्रभाव तो आपल्यावर पडेल आणि शनिदोष सुद्धा निघून जाण्यास मदत होईल. हे बघा, कधी कधी काय होतं की नवरा आणि बायकोंची रास दोघांची सारखीच असते. अशा वेळी काय होतं की शनिवार आला की त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं ही प्रकर्षाने जाणवायला लागतात. काही कारण नसताना विनाकारण ह्या भांडणाला सुरुवात होतं.
त्यामुळे मी जे काही तुम्हाला शिवलिंगाच्या बाबतीत जे काही उपाय सांगितलेला आहेत हा उपाय तुम्ही दर सोमवारी करायचा आहे आणि गव्हाचे दाणे आणि नारळ शिवलिंगावरती अर्पण करायला तुम्हाला विसरायचं नाही. आणि हे ज्यावेळेस तुम्ही सोमवारी कराल तेव्हा तुम्ही प्रदोष काळामध्ये हे जर केलं तर अतिउत्तम होईल आणि त्यामुळे तुमचा शनिदोषसुद्धा निघून जाईल. त्यानंतर जो आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगते. हा उपाय मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं, याला कसलंही बंधन नाही आहे. त्यासाठी तुम्हाला एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक लोखंडी खिळा घ्यायचा आहे, फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक पणती घ्यायची आहे, कापसाची वात घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जमलं तर मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन जाऊन तुम्हाला ज्या ठिकाणी नदी वगैरे आहे, जलाशयाचे ठिकाण आहे किंवा पाणी वगैरे असतं तर अशा ठिकाणी तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की शनी मंदिरामध्ये बऱ्याच गावांमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी महिलांना जाण्याची अनुमती नसते. त्यावेळेस काय करायचं की हे तुम्ही सर्व मी जे काही सांगितलं तुम्हाला सर्व घेऊन तुम्हाला पाण्याच्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक छोटासा काळा दगडसुद्धा घ्यायचा आहे आणि जे तुम्ही दगड घेतलेला आहे त्या दगडाला तुम्हाला शनिदेवांची प्रतिमा म्हणून त्या ठिकाणी जे काही तुम्ही सोबत नेलेलं तेल आहे ते तेल तुम्हाला त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जो दिवा नेलेला आहे, जी पणती नेलेला आहे ती पणती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि त्या काळ्या कपड्यावरती ते जे काही लोखंडी वस्तू घेतलेली आहे हे तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे आणि तुम्हाला हे ठेवून येत असताना मागे वळून बघायचं नाही. हा उपाय केल्याने तुमचा जो काही शनिदोष आहे तो शनिदोष तुमचा 100% नष्ट होईल आणि याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागडा प्रकारचा विधी करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. हे खूप सोपे सोपे उपाय आहेत. हे सोपे सोपे उपाय ज्यावेळेस तुम्ही करत असता त्यावेळेस तुम्हाला शनिदेवांचं अगदी मनापासून नामस्मरण मनातल्या मनात करायचे आहे. त्यानंतर ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः किंवा ओम नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूत तम नमामि शनेश्वरम या मंत्राचा सुद्धा तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, हे जे काही सर्व आपण उपाय करतो ना हे सर्व शनिदेवांसाठी करत असतो, त्यामुळे शनिदेवांचं नामस्मरण हे होणं आवश्यकच आहे. हे जे काही सर्व उपाय वगैरे करतो ते तुम्हाला मुक्याने करायचे नसतात. हे बघा, ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे सुद्धा करत असतो त्यावेळेस ते आपल्याला मुक्याने करायचे नसतं. आपल्याला देवांचे नामस्मरण किंवा मंत्रोच्चार करतच ही काही जी काही आपण पूजाविधी करत असतो ते करायचं असतं. असे केल्याने काय होतं की ते ज्या देवीची देवताची आपण पूजा करत असतो त्यांच्यामध्ये जिवंतपणा येतो असे मानले जाते. त्यामुळे कोणतेही पूजा करताना मंत्रोच्चारानेच ही तुम्हाला पूजा करायची असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिदोषाच्या लक्षणासंबंधित कोणती लक्षणे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला काय उपाय केले पाहिजेत यासाठीचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.